शिरोळ तालुक्यातील श्री दत्त मुकबधीर बांधवांच्यातर्फे नृसिंहवाडी येथे श्री दत्त जयंतीसाठी आलेल्या भाविकांसाठी पहाटेपासून खिचडी, उपमा, चहा, मसाले, दूध, बिस्किटाचं मोफत वाटप करून सामाजिक कार्याला हातभार लावलाय. खरं तर ज्या देवाचं नाव त्यांनी जन्मापासून ऐकलं नाही, ज्या देवाचं नामस्मरण कधी ऐकलं नाही, ज्या देवाचं नाव घ्यावं तर त्यांचा उच्चारही काढून घेतला, त्या देवाप्रती असलेली आपली श्रद्धा व त्या देवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी एका वेशभूषेत पहाटेपासून नाश्ता, चहापाणीची सोय करून समाजापुढे एक वेगळाच आदर्श ठेवला आहे. येथे चहापान घेणाऱ्या भाविक सुरुवातीला त्यांच्याशी बोलू पाहत होते, मात्र सेवा करताना त्यांच्या हालचाली, बोलण्याची पद्धत समजून घेण्याची कला, दुसऱ्याला अत्यंत विनयशीलपणे हातवारे इशारे करून समजावण्याची कला पाहून ते सर्व मुकबधीर आहेत हे भाविकांच्या लक्षात आलं. तेही त्यांची सेवा पाहून थक्क झाले. खरोखरच ज्या देवानं त्यांचं बोलणं ऐकणं काढून घेतलं त्याच देवाची निस्पृह सेवा करताना पाहून भाविक त्यांचं कौतुक करीत होते. यावेळी शिरोळ तालुका श्री दत्त मुकबधीर संघटनेचे अध्यक्ष रोहित चिकलगार मराठी एस न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की शिरोळ तालुक्यातील श्री दत्त मुकबधीर संघटना ही दिव्यांग मुकबधीर अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी आणि कल्याणासाठी गेल्या 10 वर्षापासून कार्य करते आहे. या संघटनेद्वारे मुकबधिरांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित केले जातात, जेणेकरून त्यांच्याही मनातील सुप्त कलागुणांना वाव मिळेल असं सांगितलं. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S news.